जिल्हा परिषद पतसंस्थेवर प्रगती पँनलचे निर्विवाद वर्चस्व. शहरातील कैलासवासी रावसाहेब जामकर महाविद्यालयात निकाल जाहीर. परभणी जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज रविवार 21 जानेवारी रोजी सकाळी 8 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत कैलासवासी रावसाहेब जामकर महाविद्यालयात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या निवडणुकीचे निकाल आज रविवारी रात्री 7 वाजेच्या सुमारास जाहीर झाले असून प्रगती पॅनलचे सर्व 15ही उमेदवार विक्रमी मताधिक्याने विजयी झाले आहेत. यावेळी विजयी उमेदवार आणि समर्थकांनी जल्लोष साजरा केला आहे.
समिती व सहविचार शिक्षक संघटना यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष जिल्हा परिषदेमध्ये सातत्यानं चांगलं काम करून सर्व कर्मचाऱ्यांचा विश्वास संपादन करणे, तसेच 1962 पासून स्थापन झालेल्या जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेमध्ये अतिशय पारदर्शक कामकाज करून सगळ्या सभासदांचा विश्वास कायम ठेवणे, सगळ्यांना वेळोवेळी अडीअडचणीला मदत करणे व संघटनांच्या चांगल्या कामकाजामुळं
त्यांचे सर्व सभासद, जिल्हा पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष आणि नेते अशोकरावजी भोसले साहेब, जिल्हाध्यक्ष राठोड साहेब, सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका अध्यक्ष आणि सर्व मतदार यांची मी निवडून दिल्याबद्दल.
ही ग्रामसेवक संघटना DNE 136चा विजय आहे, एकजुटीचा विजय आहे. की ग्रामसेवक संघटना आदरणीय भोसले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न केला आणि सर्व संवर्गाने विश्वास ठेवून एकजूट दाखवली, त्याचा हा विजय आहे. ग्रामसेवक संघटनेचा.